नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बनवूया झटपट नाश्त्यासाठी बटाटा पोहे. तर आपण बटाटा पोहे बनवण्यासाठी इथे तीन चम्मच घेतले तेल. तर तेल तुम्ही कमी जास्त करू शकता, मला थोडे पोहे जास्त आहेत म्हणून मी एवढं घेतले. आता याच्यात आपण पाच सहा मिरच्या अशा अर्ध्यालाच कट केल्यात, म्हणजे आपण ना नंतर याला काढून टाकू शकतो. बारीक कट केल्यानंतर दिसत नाहीत, मग मुलांना दिसणार नाही तर मग तोंडात जाईल तर रडतील, त्यामुळे मी अशा टाकल्यात. माझ्या मुलांना सगळ्या मिरच्या काढून द्यायला लागतात मला. भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे, एक चम्मच जिरे टाकायचे. आता हे आपल्याला ना एक दोन मिनटं छान अशा मिरच्या तडतड होऊन द्यायच्या, आता म्हणजे थोडंसं तिखटपणा लागेल याला. असे लगेच टाकलं ना तुम्ही बाकीचं सामान तर मग ते एवढं व्यवस्थित तिखट असे पोहे नाही होत. दोन तीन मिनटं परतून झाले तर इथे मी बटाटा पोहे बनवणार आहोत आपण. तर एक बटाटा छान सालटे काढून असा बारीक बारीक कट करून घेतला आणि पाण्यात ठेवला होता काळा पडू नये म्हणून. तर बटाटा आपण एक दोन मिनटं छान परतून घेऊया पहिला. त्यानंतर आपण इथे ना याच्याबरोबर दोन कांदे घेतले, कांदे पण टाकूया. आणि कांदा आणि बटाटा आपल्याला तीन चार मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. झाकण ठेवून मी शिजून घेणार आहे, कारण बटाटा ना थोडंसं शिजत नाही. हे पहा आपला बटाटा पण शिजलाय आणि आपला कांदा पण बघा एकदम सॉफ्ट झालाय व्यवस्थित असा बटाटा शिजलाय आपला. झाकण ठेवलं होतं मी तीन चार मिनिटासाठी, म्हणजे आपला बटाटा पटकन शिजतंय. आता याच्यात टाकू आपण हळद. त्यानंतर मी इथे शेंगदाणे बघा भाजून घेतले होते आणि त्याच्याचे सालटे काढून घेतले आणि अर्धाले केले. तर एक शेंगदाणे टाकते एक मुठ्ठी एवढे, थोडीशीच कोथिंबीर टाकणार आहे आधी. हे एक व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया हळद याच्यामध्ये. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये पोहे बघा मी असे धुवून ठेवले तर आणि चाळणीमध्ये ठेवलेत, म्हणजे एकदम मोकळे मोकळे झालेत बघा, चिकट होत नाहीत असे चाळणी धुवून ठेवले तर अजिबात गाठी गाठी नाही झाले. दहा मिनिटापूर्वीच मी धुवून ठेवले ते. आता याच्यात आपण टाकूया मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
पोहे छान मिक्स झाले की झाकून ठेवायचे पाच मिनिटासाठी. हे बघा पाच मिनिटं झाले झाकून ठेवले होते. व्यवस्थित असे आपले पोहे तयार झालेत. गॅस बंद करूया. वरून थोडी कोथिंबीर टाकली आणि मी ते ना अर्ध लिंबू पिळले, ते स्किप झाले. ते इथे लिंबू पण पिळायचे याच्यात. यात तुम्ही सेपरेट सेपरेट दिले तर आवडत नसेल तर असं वरून नाही पिळू शकता, ताटात पण देऊ शकता. आता आपण सर्व करूया. एकदम मोकळे मोकळे आणि एकदम खूप छान झालेत पोहे आपले. चला आता आपण सर्व करूया. गरम आहेत खूप. तर इथे मी पोहे बघा सर्व केलेत. गरमागरम चहा आहे दुधाची, तर इलायची टाकून बनवली, इलायची अद्रक टाकून. इथे थोडं फरसाण टाकले, थोडीशी कोथिंबीर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.